Shri Swami Samarth. दिवाळीच्या प्रत्येक दिवसालाच विशेष महत्त्व आहे आणि त्यापैकीच एक दिवस म्हणजे धनत्रयोदशी आणि याच दिवशी यमदीपदानसुद्धा केले जाते. यंदा धनत्रयोदशी ही 18 ऑक्टोबरला शनिवारी आहे आणि याच दिवशी आपल्याला यमदीपदानसुद्धा करायचे आहे. घरातील सदस्यांचा अपमृत्यू टळावा, अकाली मृत्यू होऊ नये म्हणून हे यमदीपदान केले जाते. म्हणजेच आपल्याला यमासाठी दिवा लावायचा असतो. यमदीपदान हे कसे करायचे आहे, कधी करायचे आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचे आहे, हा दिवा कुठे लावायचा आहे, किती दिवे आपल्याला यमदीपदानासाठी वापरायचे आहेत, वातीची दिशा कोणती ठेवायची आहे आणि यमदीपदान केल्यावर कोणत्या चुका करायच्या नाहीत, यमदीपदानासाठी वापरलेल्या दिव्याचे पुन्हा काय करावे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण वर्षभरामध्ये यमदीपदान हा एकच दिवस असा आहे की या दिवशी मृत्यूची देवता यमराजाची पूजा केली जाते आणि ही पूजा संध्याकाळी सूर्योदयानंतर केली जाते. स्कंद पुराणानुसार आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला संध्याकाळी घराबाहेर यमदेवाला अर्पण केलेल्या दिव्यामुळे अकाली मृत्यू टळतो. पद्मपुराणामध्ये लिहिले आहे की आश्विन कृष्ण पक्षातील त्रयोदशीला यमराजासाठी घराबाहेर दिवा लावावा, यामुळे दुमृत्यूचा नाश होतो. मृत्यू हा अटळ आहे, जो कोणालाही चुकत नाही आणि चुकणारही नाही. प्रत्येकाला एक ना एक दिवस हे जग सोडून जावेच लागणार असते. जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला मृत्यू हा नक्की असतो, परंतु कधी कधी आपल्या कुटुंबातील व्यक्तीचा अकाली मृत्यू होतो, अपघाती मृत्यू होतो आणि हा अपघाती मृत्यू टळावा यासाठीच दिवाळीमध्ये यमदीपदान केले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी हे यमदीपदान केले जाते. आता हे यमदीपदान जे आहे तर ते आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे आणि किती दिवे यमदीपदानासाठी आपल्याला वापरायचे आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला हे यमदीपदान करायचे आहे. अगोदर धनत्रयोदशीची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला यमदीपदान करायचे आहे. यमदीपदान हे घराच्या बाहेरच करायचे आहे. आता आपण गावाकडे राहत असू तर आपण अंगणामध्ये हे यमदीपदान करू शकतो आणि जर आपण शहरी भागामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असू तरीसुद्धा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच आपल्याला हे यमदीपदान जे आहे तर ते करायचे आहे किंवा आपण आपल्या गॅलरीमध्ये सुद्धा यमदीपदान करू शकतो. आता यमदीपदान जेव्हा आपण करणार आहोत तर यासाठी आपल्याला कणकेचे जे दिवे आहेत तर तेच घ्यायचे आहेत. थोडीशी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, मिठाचा वापर करायचा नाही आणि ही कणिक घट्ट मळून घ्यायची आहे. या कणकेचे आपल्याला 3 गोळे करून घ्यायचे आहेत. एक दिवा बनवायचा आहे आणि 2 मुटके बनवायचे आहेत. आता प्रत्येक भागानुसार पद्धत वेगवेगळी आहे. काही भागांमध्ये फक्त दिवा बनवला जातो तर काही भागांमध्ये एक दिवा किंवा 13 दिवे बनवले जातात आणि 2 मुटकेसुद्धा बनवले जातात. तर अशा प्रकारे कणकेचा एक दिवा आणि 2 मुटके आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत किंवा आपण 13 दिवेसुद्धा बनवू शकतो.
जर आपल्याला काही कारणाने कणकेचे दिवे वापरणे शक्यच नाही, आपल्याकडे जर तेवढा वेळच नसेल की आपण कणकेचे दिवे बनवू, तर मात्र आपण मातीचे दिवेसुद्धा वापरू शकतो. परंतु पितळेचे किंवा इतर धातूचे दिवे आपल्याला यमदीपदानासाठी अजिबात घ्यायचे नाहीत. त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला केळीचं पान ठेवायचं आहे किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. एक दिवा बनवला असेल तर एक दिवा ठेवायचा किंवा 13 दिवे आपल्याला ठेवायचे आहेत. यामध्ये जोडवात घालायची आहे आणि आपल्याला तेल घालायचे आहे. तसेच दिव्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन मुटके जे आहेत तर ते सुद्धा ठेवायचे आहेत, एका बाजूला एक, दुसऱ्या बाजूला दुसरा. तर अशा प्रकारे आपल्याला एका ताटामध्ये हे दिव्याने मुटके ठेवायचे आहेत आणि घराच्या बाहेर आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा जेव्हा आपण लावतो तर त्यावेळेला दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. म्हणजे काय, दिव्याची जी वात आहे तर त्या वातीची दिशा ही दक्षिण दिशेला असावी. ज्या ठिकाणी आपण यमदीपदान करणार आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला अगोदर थोडीशी रांगोळीसुद्धा काढायची आहे. या रांगोळीवरती सुद्धा आपण हा दिवा जो आहे तर तो ठेवला तरीसुद्धा चालेल. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि हात जोडून यमदेवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबामध्ये कोणाचाही अपमृत्यू होऊ नये, म्हणजेच अकाली मृत्यू होऊ नये, तर अशी प्रार्थना करायची आहे. आणि ही प्रार्थना केल्यानंतर आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. मंत्र स्क्रीनवरती दिलेला आहे. या मंत्राचा अर्थ असा होतो की आज धनत्रयोदशीला यमाला केलेल्या या दिव्याच्या दानाने यमाने प्रसन्न व्हावे आणि आम्हाला मृत्यूपाश आणि दंडातून माफ करावे. तर अशा प्रकारे आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आता प्रत्यक्ष मंत्र म्हणणे आपल्याला शक्य नसेल तर मंत्राचा जो अर्थ आहे तर तो जरी आपण मनामध्ये त्याचं स्मरण केलं आणि मनोभावे आपण यमदेवांना नमस्कार केला तरीसुद्धा चालेल. घरातील प्रत्येक व्यक्तीने या दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या घरातील सर्व सदस्यांचे रक्षण करण्यासाठी आणि अपमृत्यू टाळण्यासाठी यमदेवांना प्रार्थना करायची आहे. आता जेव्हा आपण यमदीपदान करतो त्यानंतर आपल्याला एक चूक अजिबात करायची नाही, ती म्हणजे जेव्हा आपण यमदीपदान करून त्या दिव्याची पूजा करून दिव्याला नमस्कार करून घरामध्ये जातो त्यावेळेला आपल्याला मागे वळून पाहायचं नाही. तर अशा प्रकारे थोडक्यात यमदीपदान आपल्याला करायचं आहे. आता आपण यमदीपदानासाठी एक दिवे लावू शकतो किंवा 13 सुद्धा लावू शकतो. 13 दिवे का लावावेत? तर देवतेकडून प्रक्षेपित होणाऱ्या लहरी नरकात वास्तव्याला असतात आणि त्याचा कालावधी 13 पळे इतका असतो. त्याचप्रमाणे अशीही मान्यता आहे की 13 या संख्येमध्ये यमाला तृप्त करण्याचे सामर्थ्य आहे.
शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की देहामध्ये 13 प्रकारचे सूक्ष्म वायू असतात आणि त्यामुळेच आपला देह हा सजीव असतो, आपण जिवंत असतो. या 13 प्रकारच्या वायूपैकी कोणताही एक वायू कमी झाला तर आपल्या देहाला रोग जडतात किंवा आपला मृत्यू होतो. 13 दिव्यांनी यमदीपदान केल्यामुळे या 13 वायूवर असलेले मृत्यूचे सावट नष्ट होते आणि आपला अकाली मृत्यू होण्यापासून आपले रक्षण होते. त्यामुळे यमदीपदानासाठी 13 दिवे लावावेत असे सुद्धा सांगितले जाते. तसेच मृत्यूकाळ हा 13 दिवसांच्या कालचक्राचा असतो. या 13 दिवसात मृत्यूचे आवरण देहाभोवती वाढत जाते आणि 13व्या दिवशी मृत्यू होतो. त्यानंतर आत्मा मृत्यूलोकातून अन्य लोकात जाण्यासाठी एक एक सूक्ष्म कक्षा भेदत पुढे पुढे जात राहतो आणि हा प्रवास सुद्धा 13 दिवसांचा आहे आणि म्हणूनच 13 दिव्यांना या दिवशी विशेष महत्त्व आहे. आता दिवा जो आहे तर तो कणकेचाच का घ्यावा, तर कणकेच्या दिव्यामध्ये तमोगुणी ऊर्जा लहरी आणि नकारात्मक तमोगुणी लहरी म्हणजे ज्या लहरी मृत्यूचे कारण आहेत तर त्या लहरी शांत करण्याची क्षमता असते. म्हणून यमदीपदानासाठी कणकेचाच दिवा वापरला जातो. आपण यमदीपदान जेव्हा करतो तर त्यावेळेला आपल्याला ती वातीची जी दिशा आहे तर ती दक्षिणेलाच करायची आहे, कारण दक्षिण ही यमांची दिशा आहे. त्याचप्रमाणे याच दिवशी धनत्रयोदशी असते, त्यामुळे संध्याकाळी घराला कुलूप लावून बाहेर जायचं नाही. या दिवशी कोणालाही पैसे उधार द्यायचे नाहीत, घरामध्ये कलह करायचा नाही, पैशाचे किंवा कोणतेही आर्थिक व्यवहार आपल्याला करायचे नाहीत, यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. तसेच जो दिवा आपण यमदीपदानासाठी वापरलेला आहे किंवा आपण मुटके बनवलेले आहेत तर या दिव्यांचं पुन्हा काय करायचं आहे, तर एखाद्या झाडाखाली आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत. जे आपण कणकेचे दिवे बनवलेले आहेत तर ते आपल्याला एखाद्या झाडाखाली ठेवायचे आहेत, जेणेकरून मुंग्या वगैरे ते कणकेचे जे दिवे आहेत तर ते खातील आणि कुत्र्यांनी जर हे दिवे खाल्ले तर अत्यंत शुभ असते. त्यामुळे आपल्या घरी जर कुत्रा असेल तर त्याला सुद्धा आपण हे दिवे खायला देऊ शकतो, कारण कुत्रा जो आहे तर तो सुद्धा यमदेवांचेच प्रतीक मानलेले आहे. यमदेवांची सुद्धा 2 कुत्री आहेत, त्यामुळे कुत्र्यांना सुद्धा आपण हे दिवे जर खायला दिले तर हे अत्यंत शुभ असते. तर अशा प्रकारे थोडक्यात साध्या सोप्या पद्धतीने आपण धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान केले तर आपल्या घरातील व्यक्तीचा अकाली मृत्यू किंवा अपघाती मृत्यू होत नाही.